Hello friends, welcome to I YouTube channel. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे. चला तर मग बघूयात. पहिले आपण पाहणार आहोत चल. चल म्हणजे काय? तर चल म्हणजे बदल. आता हा बदल म्हणजे नेमकं काय? जे नेहमी बदलतं त्याला चल असे म्हणतात. हे चल लक्षात घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊयात. आठ एक्स. पहा, आठ एक्स हे एक पद आहे बाळांनो. आठ एक्स हे एक पद आहे. यामधील एक्स हे चल आहे. एक्स हे चल आहे आणि आठ हे सहगुणक आहे. आठ हे सहगुणक आहे. पहा, या पदामध्ये एक चल आहे, एक सहगुणक आहे. पण हा एक्स जो आहे ना हा बदलतो. एक्सच्या ठिकाणी कधी वाय असेल, कधी ए असेल, कधी बी असेल, कधी झेड असेल, म्हणून त्याला आपण काय म्हटलं आहे? बदल. आता त्यानंतर आहे समीकरण. समीकरण काय असेल? समीकरण समजून घेण्यासाठी आणखी एक उदाहरण आपण इथे बघूयात. फॉर एक्झाम्पल, आठ x plus four equal to दहा. आठ एक्स अधिक चार बरोबर दहा. पहा, इथे आठ काय आहे रे? सहगुणक. एक्स काय आहे? चल. इथे आठ एक्स प्लस चार बरोबर दहा, बरोबर हे चिन्ह आल्यामुळे हे झाले समीकरण. जिथे बरोबर चिन्ह येतं तिथे काय होतं? समीकरण तयार होतं. पण इथे बघा, इथे एकच चल आहे, त्यामुळे याला एक चल समीकरण असं म्हणू आपण. एक चल समीकरण. पण आपल्याला काय शिकायचं आहे? आपल्याला शिकायचं आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. मग आता हे दोन चल काय आहे? चल लक्षात आलं आपल्याला, समीकरण लक्षात आलं. हे दोन चल म्हणजे काय, तर ते समजण्यासाठी आणखी एक उदाहरण घेते. पहा, इथे हेच उदाहरण घेऊयात आपण. आठ एक्स अधिक चार वाय बरोबर दहा. पहा बाळांनो, इथे आठ हा आहे सहगुणक, एक्स हे आहे चल, परत चार हे आहे सहगुणक, तर वाय हे आहे चल. पहा, इथे बरोबर हे चिन्ह असल्यामुळे याला आपण समीकरण म्हणू शकतो. पण इथे काय आहे? एक्स आणि वाय हे दोन चल आहेत, त्यामुळे आपण या समीकरणाला दोन चलातील समीकरण असे म्हणू शकतो. आता राहिलं काय? रेषीय. रेषीय समीकरण म्हणजे काय? तर या समीकरणाचा सर्वात मोठा घातांक जर एक असेल तर त्याला काय म्हटलं जातं? रेषीय समीकरण असे म्हटलं जातं. पहा, इथे काहीच नाही म्हणजे एक हा सर्वात मोठा घातांक आहे, इथे काहीच नाही म्हणजे हा एक हा सर्वात मोठा घातांक आहे. म्हणजेच जर इथे स्क्वेअर आलं, एक्स स्क्वेअर किंवा वाय स्क्वेअर आलं तर याला आपण एक रेषीय समीकरण म्हणू शकत नाहीये, हे एक रेषीय समीकरण होत नाहीये. आणि या प्रकरण पहिलं या प्रकरणामध्ये आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणे शिकायचे आहेत. तर तुम्हाला समजलंच असेल एक चल समीकरणे आणि दोन चल समीकरणे, त्याचबरोबर समीकरण म्हणजे काय आणि एक रेषीय समीकरण म्हणजे काय. चला तर मग आपण या पाठामध्ये प्रश्न पहिला समीकरण सराव संच एक पॉईंट एक मध्ये एक कृती दिलेली आहे ते पूर्ण करूयात. पहा, सराव संच एक पॉईंट एक मधला हा पहिला प्रश्न आहे. खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. काय दिलेलं आहे पहा, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ. समीकरण नंबर एक पहा, दोन चल आहेत इथे, म्हणून आपण काय करू, इथे दोन चलीय दोन चलातील रेषीय समीकरण याला म्हणू शकतो. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. इथे एक्स आहे, इथे वाय आहे, म्हणजे याही समीकरणामध्ये काय आहे, दोन चल आहेत. पण इथे लक्ष द्या, इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, कारण हे दोन जे चिन्ह आहेत ते आपल्या या प्रकरणामध्ये खूप महत्त्वपूर्ण आहेत. समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करू. पहा, हे दोन चिन्ह वेगवेगळे असल्यामुळे आपल्याला काय करायचे, या दोन्ही समीकरणाची बेरीज करायची आहे. जर हे दोन चिन्ह समान असतील तर आपल्याला काय करावं लागतं, या दोन समीकरणाची वजाबाकी करावी लागते, कारण हे तीन वाय आणि तीन वाय हे सेम आहेत. हे जर आपल्याला कट करायचे असतील समीकरणामधून तर आपल्याला काय करावं लागेल, अपोजिट साईन, विरुद्ध चिन्हाची गरज असते, त्यामुळे आपल्याला इथे वजाबाकी करावी लागेल. जर ते सेम असतील आणि विरुद्ध असतील तर त्याची आपल्याला काय करावं लागेल, बेरीज करावी लागेल. हे लक्षात ठेवा. पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ आणि दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा, हे जशाच तसं आपण इथे लिहून घेतलं. बघा, पाच आणि दोन किती होतील, सात. हे एक्स जशाच तसं आपण लिहून घेतलं. अपोजिट साईन आहेत, विरुद्ध चिन्ह आहेत, प्लस आणि मायनस, म्हणून तीन वाय आणि तीन वाय हे कट होतं. पहा, बारा आणि नऊ इथे एकवीस होईल. काय करणार आपण, एक्स बरोबर एकवीस आपल्या जागेवरती, हे सात खाली आले. पहा, सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस. मग एक्स बरोबर काय मिळाले, तीन मिळाले. पुन्हा एक्स बरोबर तीन समीकरण एकमध्ये ठेवू. जे एक्सची किंमत मिळालेली आहे ती आपल्याला समीकरण तीनमध्ये ठेवायचे, सॉरी समीकरण एकमध्ये ठेवायचे. पहा, समीकरण एक काय आहे, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ. इथं आपण घेतलं पाच, एक्सच्या ठिकाणी काय येईल, तीन प्लस तीन वाय बरोबर नऊ. ते तीन वाय बरोबर नऊ आपल्या जागेवरती. हा पहिला प्रश्न आपण पाहिलेला आहे. प्रश्न दुसरा आहे, दिलेले एक सामायिक समीकरणे सोडवा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, ए प्लस पाच बी बरोबर बावीस. काय करणार आपण? सुरुवातीला लिहून घ्या, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, याला समीकरण एक असं नाव देऊयात. आणि दुसरा आहे ए प्लस पाच बी बरोबर बावीस. पहा, इथे समीकरण सोडवण्यासाठी याला समीकरण नंबर दोन देऊयात. समीकरण सोडवण्यासाठी काही पायऱ्या आहेत. इथं काय करायचं, या दोन्ही समीकरणाचं निरीक्षण करायचं आहे आणि दोन्ही समीकरणामध्ये कोणाचा सहगुणक हा सारखा आहे हे आपल्याला पाहायचं आहे. कोणत्या संख्या सारख्या आहेत. पहा, बीच्या संख्या इथे पाच बी पाच बी इथं आपल्याला सेम दिसते, सारखे दिसते. पण इथे काय आहे, एचा सहगुणक तीन आहे आणि इथं ए बरोबर काहीच दिसत नाहीये. इथे काहीच दिसत नाहीये म्हणजे इथे काय असतं, एक असतं. म्हणजे इथं एचा सहगुणक तीन आहे तर या समीकरणामध्ये एचा सहगुणक एक आहे. पण इथे बीचा सम सहगुणक पाच आहे तर दुसऱ्या समीकरणामध्ये सुद्धा बीचा सहगुणक पाच आहे. दुसरी पायरी काय असेल, हे जे दोन चिन्ह आहेत ते आपल्याला काय करायचं, ते दोन चिन्हाचं निरीक्षण करायचं आहे. बघा, सेम चिन्ह असतील तर आपल्याला वजाबाकी करायची आहे आणि भिन्न चिन्ह असतील तर आपल्याला बेरीज करायची आहे. आता इथे सेम चिन्ह आहेत म्हणून आपण या दोन समीकरणाची काय करूयात, वजाबाकी करूयात. म्हणून इथं लिहून लिहूयात समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करू. पहा, वजाबाकी करण्यासाठी काय करावं लागेल, हे दोन्ही समीकरण जशास तसं आपल्याला उचलून खाली घ्यावी लागतील. तीन ए प्लस पाच बी बरोबर सव्वीस, ए प्लस पाच बी बरोबर बावीस. पहा काय करायचे, वजाबाकी, म्हणून वजाबाकीचं चिन्ह दिलं आपण इथे. वजाबाकी करताना हे खालचे चिन्ह नेहमी बदलतात, वजाबाकी करताना खालचे चिन्ह नेहमी बदलतात. पहा, इथे काहीच नाही म्हणजे प्लस आहे, प्लसचं काय होईल मायनस, या प्लसचं काय होईल मायनस, इथेही काही नाही म्हणजे प्लस आहे, या प्लसचं काय होईल मायनस. पहा, प्लस मायनस काय होईल मायनस, तीन ए मधून एक ए गेलं, किती राहिले दोन ए, पाच बी पाच बी. बघा, प्लस आणि मायनस या साईनला घेणार नाही होतात आपण, या दोघांचं कंपॅरिझन करायचं. प्लस मायनस अपोजिट चिन्ह झाले म्हणून पाच बी पाच बी कट होईल आणि इथे सव्वीसमधून बावीस गेले, प्लस आणि मायनस, सव्वीसमधून बावीस गेले चार राहिले. खाली नेक्स्ट स्टेप काय येईल, म्हणून ए बरोबर चार आपल्या जाग्यावरती आणि हे दोन येतील खाली भागाकारात, बे एक बे बे दोन्ही चार. बघा ए बरोबर किती आलं दोन.
आता काय करणार आहोत, हे ए बरोबर दोन हे आपण समीकरण एकमध्ये ठेवूयात. मग आपण समीकरण एकमध्ये ठेवूयात. तुम्ही समीकरण एकमध्ये ठेवू शकता किंवा दोनमध्ये ठेवू शकता. पहा, समीकरण एक काय आहे? तीन ए प्लस पाच बी बरोबर सव्वीस. जिथे ए आहे तिथे आपल्याला काय ठेवायचं आहे? दोन. म्हणून तीन गुणिले एच्या ठिकाणी आपण ठेवूया दोन, हे प्लस पाच बी जशास तसे इक्वल टू सव्वीस. पहा, तीन दुनी सहा प्लस पाच बी बरोबर सव्वीस. नंतर काय येईल? आपल्याला बीची किंमत काढायची आहे. पाच बी बरोबर सव्वीस आपल्या जाग्यावर. हे बघा, हे सहा जे आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे आहे. आता ते सहा काय करणार आहे? बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाणार आहे. म्हणून याचे काय होईल? चिन्ह बदलेल. इथे प्लस सहा आहे, इथे येऊन काय होईल? मायनस सहा. पाच बी बरोबर सव्वीसमधून सहा गेले, किती राहिले? वीस. पहा, बी बरोबर वीस आपल्या जागेवर, खाली आलं पाच. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाऊन चौक वीस. बी बरोबर आलं चार. लिहिणार कसं? पहा, समीकरणाची उकल काय आहे? उकल ए कॉमा बी. एची व्हॅल्यू किती आली आहे? टू. आणि बीची किती आली आहे? चार. झाले दोन गणित.